नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या खोल चर्चा या चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. कुर्ला बस प्रकरणी मोठी अपडेट समोर आलेली आहे आणि अपघाताच्या वेळी चालकाने मद्यपान केलं होतं का हे देखील आता अहवालातून समोर आलेलं आहे. तर याविषयी आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. कुर्ला बस दुर्घटनेतील आरोपी संजय मोरे यांच्याविषयी मोठी माहिती समोर आलेली आहे. कुर्ला बेस्ट बस अपघात प्रकरणी चालक संजय मोरेंचा फॉरेन्सिक अहवाल पोलिसांना प्राप्त झाला आहे. या अहवालातून अखेर सत्य समोर आला आहे. अनेक दिवसांपासून एक प्रश्न चर्चेत होता, अपघाताच्या वेळी चालकाने मद्यपान केले होते का? याचे उत्तर आता समोर आले आहे. याआधी आरोपी संजय मोरेंनी पोलिसांच्या चौकशी दरम्यान धक्कादायक खुलासा केला होता. कुर्ला पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोरे यांनी दिंडोशी बस डेपोमध्ये तीस नोव्हेंबर रोजी प्रशिक्षण घेतल्याचे उघड केले. कंत्राटदाराच्या सूचनेनुसार त्यांनी इलेक्ट्रिक बस रस्त्यावर न फिरवता दिंडोशी आगारात तीन फेऱ्या मारल्या. अवघ्या दहा मिनिटांच्या प्रशिक्षणानंतर त्यांना ड्रायव्हिंगसाठी तंदुरुस्त घोषित करण्यात आले होते. मोरे यांनी पुढे सांगितले की त्यांचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर कंत्राटदाराने त्याला अंधेरी कुर्ला मार्गावर बस चालवण्याची सूचना केली. या निवेदनाच्या आधारे पोलिसांनी भरती प्रक्रियेत सहभागी कर्मचाऱ्यांचे जबाब नोंदवले आहेत. या खुलाशामुळे बेस्ट प्रशासनाच्या देखरेखीतील घोळ आणि कंत्राटदाराचा निष्काळजीपणा समोर आलेला आहे. मात्र असे आढळून आले तरीही अद्याप ठेकेदार किंवा प्रशासनावर कोणतीही कारवाई झालेली नाही. मात्र आता कुर्ला बेस्ट बस अपघात प्रकरणी आरोपी चालक संजय मोरेंचा फॉरेन्सिक अहवाल समोर आला आहे. अपघाताच्या वेळी संजय मोरे दारू प्यायले नसल्याचे अहवालात नमूद करण्यात आलेले आहे. या अपघातात सात जणांचा मृत्यू झाला तर तब्बल बेचाळीस लोक जखमी झालेले आहे. दरम्यान वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की त्यांनी चालक भरती प्रक्रियेशी संबंधित कंत्राटदाराकडून संबंधित कागदपत्रे मागवली आहेत. अटी व शर्तींचा आढावा घेतल्यानंतर ते पुढील कार्यवाहीबाबत निर्णय घेणार आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संजय मोरे याने चौकशी दरम्यान वारंवार सांगितले की बसचे अचानक नियंत्रण सुटले आणि हा अपघात कसा घडला याची माहिती नाही. दरम्यान कुर्ला पोलिसांनी घटनेच्या वेळी बसमध्ये असलेल्या तीस प्रवाशांचे जबाब नोंदवले आहेत. ही विधाने महत्त्वपूर्ण आहेत कारण अपघाताच्या वेळी चालक थेट त्यांच्यासमोर होता. पहिल्या धडकेनंतर कंडक्टरने बस थांबवण्यासाठी बेल वाजवली, मात्र चालकाने त्याकडे दुर्लक्ष केल्याची माहिती प्रवाशांनी पोलिसांना दिलेली आहे. या खुलाशामुळे आता बेस्ट प्रशासन अडचणीत येणार आहे असं दिसून येतंय. तरीही या माहितीबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या खोल चर्चा चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.